शुभ सकाळ मंडळी. सकाळी उठलं उठलं की चहा प्यायची खूपच घाण सवय लागली होती. रोजच सोडल म्हणत होते, पण काही सुटतच नव्हती. आज इथं गोकर्णाला खूप छान असे सुंदर दोन फुलं आले होते. चला म्हणलं आज याचं चहा करून पिऊया. चहा पिणं म्हणजे काय हो, नेमकं गरम पाणी करायचं आणि प्यायचं. अशीच मला पण रोजच सवय लागली. तर छान असे दोन फुलं तोडून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान असे दिसत आहे. तुम्हाला माहिती आहे का, हे फुलं मार्केटला सहा हजार रुपये किलोने विकतात म्हणे, मी सुद्धा ऐकले बरं का. तर चला म्हणलं आज ह्याचा चहा करून पिऊया. म्हणतात हे फुलं ना खूप आयुर्वेदिक आहेत. आता निसर्गाने दिलं म्हणलं तर आयुर्वेदिक तर असणारच झालं. तुम्ही बघू शकता पाण्यात असे फुलं टाकले की ते फुलं आपला कलर सोडू लागले होते. पाण्यामध्ये चांगले उकळून झालं की फुलं एकदम पांढरे असे झाले होते आणि मस्त असं गोकर्णाचा टी इथं झाला होता. आता याला कुठे कुठे गोकर्ण म्हणतात, आमच्या इकडे तर गोकर्णच म्हणतात, पण कुठं कुठं पारिजातिका म्हणतात. मस्त असं उकळून झाल्यानंतर त्यातले जे फुलं होते ना ते बाजूला काढून घेतले आणि ते चाळून घेतलं. आता याच्यामध्ये फ्लेवरसाठी मी ते लेमन टाकलं होतं. लेमन टाकलं कीच त्यांनी ना आपला कलरच चेंज केला. आता ब्लू कलरचा इथं पर्पल कलर झाला होता. माझे मुलं तर नवीन काहीतरी केले म्हणून इथं टक लावूनच बसले होते, मम्मी बघू दे बघू दे म्हणून. तुम्ही पण ट्राय करा. खरं ते सर्दी खोकल्यासाठी सुद्धा खूप आयुर्वेदिक आहे असं म्हणतात बरं का. एकदा ट्राय करायला काय जातं, आपल्याकडे तर फुकटमध्येच हे फुलं भेटतात. तर मी सुद्धा आज इथं ट्राय केलं होतं. लिंबू टाकल्यामुळे टेस्ट पण आली होती आणि पिण्यासाठी सुद्धा चांगलं होतं. तर मला आयुर्वेदिक म्हणलं म्हणून मी पिलं बरं का. तुम्ही पण ट्राय करू शकता आणि पिऊ शकता. माझ्यासोबतच इथं माझ्या मुलांनीसुद्धा ह्याचा आस्वाद घेतला. छान झालं होतं, असं काही वाईट नव्हतं. मस्त असं ट्राय केला होताच गोकर्णासाठी. तुम्ही पण ट्राय करा आणि पिऊन बघा. सगळ्यासाठी आयुर्वेदिक तर असणारच झालं, कारण निसर्गाची देण आहे. आयुर्वेदाशिवाय दुसऱ्या काहीच नाही बरं का. चलो बाय, परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
थांब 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 थांब.